नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. पण असं काय घडलं अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार? जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर एकदा व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार. पण असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार? आणि या बदलामध्ये काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसायला लागली? याही सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. आपल्या सर्वांना माहित आहे की अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश. मागच्या महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात USDAनं जो अहवाल दिला होता त्याच्यात सांगितलं होतं की या ठिकाणी जे अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन 2024-25 साठी आहे ते 1214 लाख टन राहील. पण नवीन अहवालामध्ये असं सांगण्यात आलंय की अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन 26 लाख टनांनी कमी होऊन या ठिकाणी 1188 लाख टनांच्या आसपास स्थिरावणार आहे. आता हे जे उत्पादन आहे मित्रांनो, ही जी 26 लाख टनांची घट आहे याच्यामुळे एकाच दिवसात खालच्या स्तरावरून अमेरिकेत सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव हा तब्बल 3 ते 4% सुधारून $10.25 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला.
याच्यामुळं देशातील सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आणि देशातील जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सुद्धा प्लॅन्टचा भाव हा 100 रुपयांनी वाढला. आता आपल्या बाजार समित्यामध्ये एका दिवसात परिणाम होत नसतो, पण पुढील 8 ते 15 दिवसात अमेरिकेमुळे देशातील सोयाबीनच्या भावात 200ची तेजी आली तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत आपण काय करायचं, विक्री करायची की मग थांबायचं? तर तुम्हाला सांगतो बघा, भविष्याचा विचार केला तर इथून 15 ते 20 दिवसात पुढच्या सोयाबीनचा भाव 200 वाढून भाव पातळी 4000 ते 4300च्या दरम्यान पोहोचेल. पण 15-20 लाख टनानं सोयाबीन उत्पादन घटले याचा अर्थ खूप मोठं या ठिकाणी संकट निर्माण होणार नाही आणि याच्यामुळे भविष्यात सोयाबीनच्या भावामध्ये किंवा सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात खूप मोठी तफावत पण निर्माण होणार नाही. यामुळं आपल्याला सोयाबीनचा जो दबाव आहे तो कायम दिसणार आहे. ही आपल्याला मिळालेली एक मंदीच संधी असं म्हणायला हरकत नाही. म्हणून 200 रुपये तेजी दिसली की मला वाटते 4000च्या वर भाव गेला, 4100-4200ला सोयाबीन विक्री करून टाका आणि फक्त काय करा, ओरिजिनल पावती या ठिकाणी आपल्यापाशी घ्या. म्हणजे भविष्यात सरकारनं त्या ठिकाणी भावांतर योजनेचा लाभ द्यायचं ठरवलं समजा, तर डायरेक्टली तुम्हाला तो फरक तुमच्या अकाउंटवरती येताना दिसून जाईल. बघ, एवढंच तुम्हाला मायबाप कास्तकार बांधवांनो मी या ठिकाणी म्हणू इच्छितो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.